मी सांगितले पब्लिकला मगाशी.
झालं महाराष्ट्रातलं पहिलं त्याविषयी आम्ही होतो. मोमेंट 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 आहे भाई, मोमेंट.
कसं आहे?
फुलं आहेत ती काय माझ्या मागची फुलं नव्हत, प्रणव आणि गणपतीसाठी.
तरी तरी ते एक सीन झाला आता आणि त्या आजाला टाकल्या टाकल्या म्हणून चिडवा लागल्यात. ते बघा समोर दाखव तुम्हाला पोरं.
ए, रुक, पकड़ मादर चोद, पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी बहन, ले मादर चोद.
कोण मला दगड मारेल तू मामा. तर हॅलो गाईज, मी प्रणव पाटील, परत एकदा आपल्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आलो रंकाळ्यावर कारण वैभव शेठची वाट बघायला लागलोय, कारण आज आहे महा आपल्या सगळ्या सगळ्यांच्या लाडक्या बाप्पांचं म्हणजे महागणपतीचं आज आगमन सोहळा आहे. त्यासाठी आज आपण आलो इथं. तर आगमन सोहळा काय इथं नाही, दसरा चौकात आहे. खरं गणपती बाप्पांचं आगमन व्हायच्या आधी आपल्या खास एका व्यक्तीचं आगमन व्हायचं बाकी आहे, म्हणून थांबलोय आपण इथं. ते म्हणजे वैभव शेठ. बघूया आता वैभव शेठ कितीला येतात आणि जातोय आपण कितीला. तर आगमन सोहळा आहे पाच सव्वा पाचला, साडेपाचला वाजल्यात आता पाच. बघूया आता वैभव शेठ कधी येतात आणि आपण जातोय. तर शेवटपर्यंत बघत राहा आजचा ब्लॉग, भेटूया पुढं. तर आत्ताच कॉल केलता वैभवला, अजून यायचं आहे, एक दहा मिनटं लागतील वैभवला यायला. सोशल एन्झायटी नावाचा प्रकार लय आहे आपल्यात, तरी पण कसं बसं चालू केलंय ब्लॉगिंग. बघूया आता कसा याचा रिझल्ट भेटतो आपल्याला. तर प्लॅन चेंज झाला आहे, वैभव शेठ काय इकडे येत नाहीत, वैभव शेठ आहेत कुठल्या तरी दुसऱ्या कामात बिझी, तर आपल्याला तिकडे त्यांना पिकअप करायला जायला पाहिजे. तर चला त्यांना घेऊया डायरेक्ट. तर आता आपण आलोय दसरा चौकात, महागणपतीचं आगमन. हे बघा समोर कसा आहे, आहे का नाही मोठा विषय. मी मी येऊन झालाय अर्धा तास आणि भाई बघा की आत्ता आल्यात.
बाईसनी काम असतात.
काम का ढेकळाचे काम, काय काम असतात मी सांगितले पब्लिकला मगाशी. कडक रे
झालं,
ब्लॉगर.
आलो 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 आलो. जाऊ का रे?
बरोबर चालतंय.
तर दर्शन कसं झालं आपलं?
एक नंबर, एक नंबर.
हा
पहिलं दर्शन होतं महाराष्ट्रातलं पहिलं, त्यादिवशी आम्ही होतो गोव्याला आणि आज एकवीस फुटीला शंभर टक्का आपण हजर राहिलेलो इथं.
kolhapur. हा
मजा आलाय भाई, मजा.
मोमेंट मोमेंट भाई, मोमेंट एक नंबर दर्शन.
मोमेंट आहे भाई, मोमेंट आहे. गर्दी अपाट झाल्या, गर्दी गर्दी जाऊ की गर्दी माग सगळं पॅक झालंय, पॅक. जाया जागा नाही, याय जागा नाही. तिकडे बघ की, त्या कडेच तर बघ की, पाक विनस करणाऱ्या कोपऱ्यापर्यंत पॅक झाले. आपल्या घरातल्या गणपतीचं मटेरियल घ्यायचं आहे अजून सजावटीचं,
होय, डेकोरेशन जरा साहित्य घ्यायचं आहे आणि मग घरी.
मोबाईलचं अजून घ्यायचं आहे थोडं सामान.
आताच महागणपतीचं आगमन सोहळा संपलेला आहे. संपलंय म्हणजे चालू आहे तिकडे, कारण आम्ही आता जातो घरी, लय वेळ झालाय. काय वैभव,
अजून टाउन हॉलला आहे, इथून गंगावेशला जाऊन मटेरियल घ्यायचं आहे. बरंच बराच बराच
जरा घर घरच्या घरच्या बाप्पांचं पण काहीतरी घ्यायचं आहे साहित्य, डेकोरेशन वगैरे.
नियोजन लावलं पाहिजे. नुसतं कोल्हापुरातलं बाप्पा करून चालणार नाही, घरातलं बाप्पा नाराज होते.
घरातलं घरच्या बाप्पांचं पण लक्ष दिलं पाहिजे जरा घरच्या बाप्पाकडं. चला जरा साहित्य घेऊया. लय गर्दी आहे मागं पुढं.
चला चला मागणं जाऊया.
चला आता आम्ही चाललोय पाठीमागनं. लय गर्दी आहे, एवढी गर्दी, आई शपथ. कसली गर्दी होती रे.
पॅक झाले पॅक. गा अरे आजा
अरे हो हो, विषय मोठा.
गाडी अशी बाहेर काढली की आरटी तिथनं असा हात करतो.
कोल्हापुरात गर्दी लय झाली आहे, एवढी गर्दी झाली की अर्धा तास झाला आम्ही गोल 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 नुसते फिरायला, एवढी गर्दी झाल्या. कशी आहे गर्दी
गर्दी सोड गर्दी.
हे भाई? आपल्याला घ्यायचं आहे आपल्या गण घरच्या गणपतीसाठी डेकोरेशनचं साहित्य, त्यामुळे आपण आलोय आता खरेदी करायला. कुठे जाऊया रे? चला,
पडदा पाहिजे होती जरा.
पडदे पाहिजेत पुढं.
तो आहे आपल्याकडे.
कसं आहे? चला आज जाऊन.
तर प्रणव भैया काय काय शॉपिंग केली असं जरा दाखवा आम्हाला.
शॉपिंग हे बघा, पानं घेतलं.
किती रुपयाला? हो दादा, दादा किती द्यायचा आहे?
ए मी काही काय बसायला नाही बाबा.
तर आत्ता झाल्या खरेदी. ही मागं फुलं आहेत ती काय माझ्या मागची फुलं नव्हत, प्रणव आणि गणपतीसाठी फुलं घेतल्यात.
तर अशा तऱ्हेने शॉपिंग आपली झाली आहे. त्याच्यात इथं माझ्या हात हे बसा ना बॅग मध्ये म्हणून ठेवलंय, बाकी सगळं बॅग मध्ये आहे.
बाकीचं मटेरियल सगळं बॅगेत आहे आणि जेवढं बसत नाही तेवढं वरच्यावर गाडी तिकीट ठेवायचं, जे मोडत नाही. बाकी बघूया.
तर वैभवला सोडला आणि मी गेलो परत आपल्या लाडक्या बाप्पाकडं, कारण मिरवणूक अजून सुरूच होती आणि मोबाईलमध्ये पण चार्जिंग जास्त नव्हतं, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओज काही घेतले नाहीत तिथले, फक्त सिनेमॅटिक शूट्स घेतले दोन तीन आणि आलो घरी. And thank you so much for watching this video. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.